नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं कोकण सिरीज एपिसोड 2मध्ये. तर हा कुंकू बघू शकता तुम्ही. हे काल रात्री बड्डे सेलिब्रेट केला माझा, तेव्हा माझ्या सासऱ्यांनी पूर्ण कुंकू फासले डोक्याला. तर आज आम्ही चाललो आहे अक्षयच्या म्हणजेच बाळाच्या मामाच्या गावी. बाळाने पूर्ण फिशिंगचा सेटअप घेतला आहे इथे आणि आत्ता आम्ही चाललो आहे बाळाच्या गावी.
मामाच्या गावी आपल्या.
सॉरी, बाळाच्या गावी का बोलतोय, थांब थांब. पूर्ण फिशिंगचा सेटअप घेतला आहे सोबत आणि आत्ता चाललो आम्ही बाळाच्या सासरी आणि हिला सोडून येणार आहे आम्ही आता बाळाच्या बायकोला. तर तुम्हाला वाटत असेल हे कालचं टी शर्ट घातलं आहे मी, कारण आंघोळ नाही केली आम्ही. आम्ही आंघोळ करणार आहे तिकडे नदीत. तर पोचलो होतो आम्ही बाळाच्या सासरी आणि खूप डेंजर रोड होता इथे मागे. अजून आपल्याला खाली उतरायचं आहे. आले मामा. अशा प्रकारे बाळाचे सासरे आलेले तिथे. अशा प्रकारे काय ते
दे ना. चावी माझ्याकडे ठेवून ना.
का
का म्हणजे नदीत जाईल ती.
का लगेच थोडी चाललोय, थांब ना.
घराचंच काम चालू आहे.
हा.
स्लॅबचा स्लॅब.
वरती वाढवलंय.
हे नवीन केलंय मी.
मस्त. तब्येत बरी आहे?
तब्येत झाली एका सूर्याचा पायांका दोन पाय म्हणून एका बोलावला नाही तर कशा बोलावला असता.
दे दे दे.
पण त्यावेळी मुंबई आमची सुटसुटीत होती, हे नाही राहायला त्या मुंबईत आता जावत नाही. वरती ते बघूकच शकत नाही, आभाळ दिसत नाही सगळंच नाही.
तू घेता तुका बाई
बरोबर.
एक झालं सगळं, दोघांची बाल्कनी लागली, जी गुरं बसलेली असायची ना ती जागाच आता काही आमका कळत नाही.
बघ घेतलं पहिला
मोहदनगर वगैरे सगळं मोटरसायकल नाही.
शहापूर.
हो, मी तर पूर्ण मोटरसायकलच फिरत.
बतीयर सगळा करूचा, देवानी करूचा.
मग तुम्हाला अंबरनाथ माहिती असेल?
कोण?
अंबरनाथ.
हो.
हे लागतात आहे सॉलिड, हे टोकतात ते. हे बघ, हे बघ, हे बघ कसे.
हे पण लागतात हात.
हा, अरे ते हे असं टोचते ना पुढे, हे बघ. पकडतात. पकड पकड. नाही, आता काय नांगी नाही चावणार नाही.
मूर्खपणा नको करू प्लीज.
हे मामांनी ऑलरेडी पकडून ठेवलेले खेकडे आहेत. हा खेकडा जिवंत आहे, पण माझ्या हातात शांत का बसल्या मला कळत नाही. हात जास्त उडत आहे.
मग ठीक आहे, गावच्या काही 12 म्हणजे भरपूर झालं, भरपूर झालं तुम्ही.
ताकद लावतोय का?
हा मग हा बिळातून कसे काढत असतील लोक? पकडला, सोड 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 सोड.
उचला उचला.
ते का डेंगे नाही, आम्ही डेंगे असतात डायरेक्ट हात घालून बेळात काढतो.
बघितला कसला टोपला?
ते का
चावला तुला?
चावला नाही. अरे ही टोक, हे
मी चावत नाही.
हे टोक उचलतात हे.
बघ, हे टोकदार बघ किती आहेत, सुईसारखं हे बघ.
हम्म हम्म हम्म.
ते असं ना हे करत, हे बघ मला पण लागलं. साईड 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 साफ कर. मग मच्छी.
मच्छी नाही.
हे बघ, चल इकडे.
चिकन. नाही तुला दाखवू बांधलं.
तर इथे खाली एक खाडी आहे, तिकडे चाललो आता आम्ही.
काकी आणायची ना मला बोटीतनं आणायचे आणि इकडनं असं वरती यायचो आम्ही घरी,
बोटीने यायची. ओके.
खाली यायचो बोटीतनं. मला माहितीच नाही की म्हणजे असं गाडीने पण येऊ शकतो. मला असं वाटायचं काकीच्या घरी जायचं म्हणजे बोटीनेच जायचं.
अरे शेत
शेवाळ दिसते बघ खाली पूर्ण, किती वाढलंय.
हे इतकं एवढं एवढं असतं पूर्ण भर. पाऊस कमी आहे म्हणून एवढं कमी झालं.
इथं कसं वाटतंय गावी?
आधीसारखं नाही राहिलं गावी. जेव्हा लहानपणी यायचो ना तेव्हा मजा असायची. आता कोण, हे लास्ट जनरेशन आहे जे आता आहे गावी. मुंबई मुंबई आता काही नाही.
हे सटकशील नको. काय हे काय माहित.
हे फुलांचं
हे आळूची पानं काय घरी वड्या करायच्यात.
हे खाडीचं जे झाड असतं, वास बेकार आहे.
भरपूर आहे दळूची पानं. हा.
खाया नाही तस
भैया नेतात
का बघ
काय नेतात काय चाललं
पावसाळ्यात गणपती आहे, हे विसर्जन होते
काय चाललं.
काय
गणपती. त्या दिवशी इथेच घुरपड होती, इथून डायरेक्ट पाण्यात गेली.
हा घोरपड,
हा, इथे असे जिवंतच पकडलेले पाण्यात.
आई शपथ. घोरपडी पण खातात नाही ते,
हा खा, काय काय जण खातात.
घोरपडी खातात नाही तर.
बाई
येऊन दे त्यांका उतरा.
हा, येतात बाहेर येतात ते.
होय.
असं गळ त्यांनीच लावले नाही का इथे सगळे वाटे ना तिकडे.
ते ते दुसरे हे डेंग्याचं कडक आहे. राहणार आपल्याकडे मोठी असतात ते.
घराच्या साईज मोठी आहे. जा नाही तर मध्ये जाऊन बस, मध्ये बस, नाही तर हलणार.
त्यांचा हां मध्ये म्हणजे पाळीवर
त्या साईडला बस.
अरे भाई
बस जा मध्ये जा. काय मधी हा, तू होय बस.
होय.
हा बस आहे ते.
मध्ये मध्ये
मम्मी
हो गेलं, हैसूर गेलं. वर ढकल, होडी ढकल.
कॅमेरा घेऊन जा रात्री.
तू नाही ना घाबरला.
हे पाणी कमी आहे, रात्री आम्ही खोल पाण्यात असणार.
मामा घाबरत आहे अजून.
हा हो काय
विशाल थांब.
तू बिंदास
अरे भाई तू करशील, घबरा जरा.
तू बिंदास राहा, असं पकडून राहतो, बॅलन्स जात असेल ना.
आणि बोलते कोकणी आहे मी.
मी आमच्या इथे असं सगळं नाहीये. Shut up.
हे खोल आहे पाणी ना,
हा मग
इथे कमी आहे, आपलं काय बुडणार नाही.
नको मामा जास्त पुढे नेऊ. हा बाळा तू गप रे, आमका काय
पाण्याची अलर्जी आहे आम्हाला.
तू त्या दिवशी समुद्रात गेलास तेव्हा बघितलं काय?
पोग येत नाही. काय आता वेगळा होता
समुद्रात त्या दिवशी
ते तर डेंजर होतं भाई.
ते,
मग ते ह्याच्यापेक्षा डेंजर होता.
ते तर मोटरवाली होती ती.
काय असतं माहिती नदीचा फॉग जरी गेला नाही ना तरी आपण स्थिर राहायचा, दुसऱ्याच्या मानेबिने इळकी नाही मारायची, मग दोघांका खाली जाणार.
असं नाही, हात असे वर म्हणजे वरती यायचा प्रयत्न करायचा जास्त.
आम्ही एक दोघांका वरती काढू शकतो.
पाय मारत राहायचे.
हो हात पाय मारायचे.
हां, हिला आणि हिला पोहता येते तरी पण फाटते, मला तर येत पण नाही.
हो मामा रिटर्न चलाव.
काय नाही रे,
हे काय
शांत राहा जरा, हे करू नको तू, तू हलू नको.
गळ ह्या घरी आणू गं आता.
हे देवगड, हा हे देवगड हे बघ पलीकडचा देवगडची वाडी ती.
ओके.
हा
हो
कुत्रा भुकतो
रात्री तूच जा बाबा, माका नाही.
दुरून डोंगर साजरे भाई.
मग काय
तू हलते असं वाटतं मला तर.
ती चालते.
मी नाही हलत आहे मामा.
काय तू अरे किती हलव, हे बघ हे बघ काहीच होणार
नको ना मामा.
ती येणार नाही परत गावात या.
पकडून राहा, काय नाही होत.
काय, काहीच होत नाही.
लहानपणी पण मला जाम भीती वाटायची काकी आणि
यांचेच गळत वाटतं आहे लावून.
बाळा इथून पोहतो का?
हा हा याला पोहत काय, पोहत काय खाऱ्या
इथून पोहतो?
आम्ही वरती बांधाच्या काठात पाणी असलं ना तरी 4-5, हो नाही होत, 4-5 फेरी मारता एवढं ते
पाण्यात उलट इझी असतं. या पाण्यात, खाऱ्या पाण्यात बुडायला नाही होत.
अरे भाई तू हात सोड आधी.
पकडायला सांगितलं त्यांनी मला.
तू पकडून राहतो.
असं वाटतं तू हे करते बोट वजन टाकते.
पकडून ठेव तू. हे बघ मासे बघ तिथे
वळालो
भेटले असते बाबा बाटले मासे.
काय पण ते किरकोळ रे एवढं.
4-5 5-6 गावले आवाज मला तरी बस.
बघूया संध्याकाळी जाळा टाकूया ना.
ये ना भारी
काय काय घाबरता
मग
कोकणी रानमाणूस.
आमचं सानू बिनू ना बारकी बिंदास.
बिंदास.
आणि मोठी तर जेव्हा कॉलेजला जाय ना, होडी घेऊन ये पलीकडून स्वतः चालवत. ही बाजूक एकदा मार, एका बाजूक एकदा मार, येतलं. एकदा वादळीला वारो येलो आणि गेली खाली बस आणि मी मध्ये पोह मारले, फेवत गेलोय आणि आणलंय ते धरून.
गेली. हां, जीवात हां, जीवात जीवाला नाही त्याच्या आता.
कॉलेजवरून येताना.
मग काय.
आणि ते पोरण हे आपली शेती हा.
ही ना हा पट्टा मधला.
हा हा पूर्ण असं खालीपर्यंत पुढे असं ते जसे मोठी दिसतात एवढे आपली.
हां हां हां. हे जूनमध्ये लावलं का?
नाही, आत्ता लावलं 8-10 दिवस झाले.
एवढं पटवटं हे झालं.
हो, खतं ते वापरतो आम्ही ना. एवढ्या एका साधारण 17 ते 18 पिशवी भात मिळतात, म्हणजे मोठी गोणी ते 50 किलोची.
अच्छा.
हो, आमच्याकडे चांगला पिकतं भात.
हा
आपल्या इकडे डबल येतं इकडे.
हो,
आपल्या इथे लावतो ना
हां,
त्यापेक्षा डबल.
डबल येतो.
बापरे.
एका 18 कधी कधी 20 पण मिळतात पिशवी.
कशामुळे, जमिनीमुळे की खतामुळे?
हो हो, आमची एकदम सुपीक जमीन.
अच्छा.
आणि आता लावलं आम्ही ना, आणि पाऊस गेलो ताट तुटली आता ते.
हां,
आता कोण लाका, आता सगळं इंजिन वापरतो, हे वापरतो पंप.
हे पण खोले वाटतं.
हो खोल असं आतमध्ये मासे पण मोठे असत.
हा, खोल आहे तसं.
वरती आता आज नाही तर वरती येतो थोडे एवढे आहेत बघ.
चेअर आहे ते.
हो, चेअर आहे.
अरे फणस
फणस पडले ते फणस.
पडलं डायरेक्ट.
किती आहेत का वर?
कोण काढीत नाही, खातच नाही कोण ना.
माहित नाही बघ ना.
इकडून आहे का? त्या घाटीन जाय.
घाटीन जाऊया, हैसून वर जाऊया, हैसून जाण्यापेक्षा हैसून जाऊया. फणस ऑगस्ट पर्यंत असतात फणस.
हो, केळी पण.
कुठली आहे रे?
तर इथे नाचणीची भाकरी चुरून खातोय मी चिकनमध्ये. हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय. रात्री 6, सकाळी 5. गावराने.
लुक ॲट the मेहनत किती घ्यावी लागते प्रत्येक गोष्ट. शेती करणं खाऊ नाही.
तर अजून पण आमची आंघोळ झालेली नाही आहे. जेवण झालं आमचं आधी आणि आत ओके एसी झाली आहे.
माझी मी आंघोळ करून आली हा.
माझ्या आणि बाळाची बाकी आहे. तर हे चालले आहेत नाचणी लावायला. तर हे नाचणी लावतील आणि आम्ही पाण्याखाली लावणी करू. दुपारचे वाजता आहेत 4.
लागलं
भूक लागली, आत्ता जेवलो यार.
म्हणजे तशी वाली चहा मला पाहिजे दूधवाली.
हा हा, सही आहे, सही आहे, शिकले शिकले, झालं झालं.
Okay, sorry sorry. नाही जाऊ का नाही आता करतात.
शेती काय आपल्याला जमत नाही, फुल फाटून येते हातात. हा
कसं वाटतंय बाळा?
जाम भारी
जाम भारी.
फ्रेश.
वाटतं आता गावात आल्यासारखं.
थोडी शेतीची कामं करून आम्ही चाललो आहे आंघोळ करायला नदीवर. फायनली संध्याकाळचे 5 वाजता आहेत आणि आत्ताशी चाललो आम्ही आंघोळीला. तर ही आहे नदीला जाण्याची वाट. सगळीकडे ऑलमोस्ट ट्रेकच करतो मी कालपासून. ओ my God, एक तर माझी चप्पल सटकते, फ्लिपफ्लॉप करणार आहे मी. जपून पाया द्यावा लागतोय सगळीकडे.
माझे ना चप्पल नाही घसरत.
मला चपलीतून पाय बाहेर येतो डायरेक्ट, कळलं का? चपलीवर पाय घसरतो.
पाय हे होते.
तर मॅन वर्सेस वाईल्डच्या एपिसोड 3मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत.
आम्ही बाळा बरोबर बाहेरच्या गावी,
बाळाच्या सासरे,
सासरी ओ
मामाच्या गावी. बाळाचा मामा हाच त्याचा सासरा आहे. आणि तुम्हाला वाटेल कोण मामा,
बाळाने मामाचीच मुलगी केली आहे. बाळाचा म्हणजे
त्यामुळे काय टेन्शन नाही. भाई आत्ता माझा गेम झाला होता.
तू कॅमेरा दे माझ्याकडे.
चल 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 भाई, सटकून परत सरळ झालो मी काय माहित आपोआप.
सावकाश यार, घट्ट पाय लाव विशाल.
हे बोलव ते बाळाने मामाची गेली तेवढा सटकलो मी.
मामाचीने मागून शिव्या घातल्या असतील.
काय ते
नशीब भाई,
नीट जाय तुम्ही बघू. अरे पाय नीट दे,
डेंजर काम आहे. Man versus wild.
एकदम नीट जा.
आई शपथ, एवढं फालतू इथे.
अरे
इथून जाऊ, इथून
बाई काठी आहे तुम्ही.
अबे जायचं कुठून आहे?
इथून जाऊ की इथून?
हा इथे,
इथे इथे राईटला, इथे कुठे?
हा तिथे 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 चल चल चालेल.
इथून जायचं का?
हा
इथून उडी मारायची काय वरून?
वरून पण जाऊया बाबा. हात तू.
भिजून झाल्यानंतर आम्ही डिरेक्टली जातोय फिशिंगसाठी. कपडे वगैरे काय बदलत नाही आहे, निघूया फिशिंगसाठी.
सावकाश सावकाश, काटे बघ, काटे बघ.
ते
आता पाणी भरतला ना?
वेळ आलो.
आता सुकतला.
चुकतला आणि साप नाही चुकतला.
हां हां, पावसामुळे आता.
थोडा नाही, हे तानच तसं.
ते मासे खातच नाही.
मी आता लग्नानं चालू केलं खायला.
ते काय कुत्रे आता काय करणार ते
काय का मच्छी खाताय?
अरे ते चिकन आहे आपलं, हे कोंबडीचे पाय वगैरे असतात ना, ते
कोंबडीचे
हा,
खेकडे
फन फन
अरे
पकडण्यासाठी यूज करतात.
करायचे.
पण आले कुठून हे?
लय मारशी
हे का असेच, हे बघ चिखलातून असेच पळणार ते.
खायला
ते आता तर कोले फिरायचे, आता कुत्रे फिरतात.
पूर्ण गाळ आहे इथे.
कोले पण दिसतील आता बघ थोड्या वेळाने.
कमी झाले पण आता मध्ये.
आता कमी आले, भरपूर असायचे पहिले.
कमी झाले आता. कंटिन्यू या साईडला कंटिन्यू आवाज,
हो,
कोल
या साईडला कुत्रे, या साईडला कोल्हे,
हो, एक कोणा होऊ केलं का चालेल होय.
सगळे सगळे
सगळे ओरडायला लागायचे.
तीवर कांजळ,
हां, तिवराची झाडं. हां हां, हे
ते कांजळवन, ते ती काही दिसत ना ते ह्याच्यावाली, ते कांजळवन,
जे फांद्या फांद्या सगळ्याचे.
ते फुटलेले हे दिसत पाळा आणि तीव्राचं
आणि ह्यांका मँग्रोव्ह मध्ये वाटतं ते छोटं मोठं. काठी लावलं
पाणी जास्त त्यामुळे निघणार तर
दीदीकडे येला काम करतो आम्ही.
अरे <laughs> आधीच तो खेकडा झाड पिल्लू.
चालू आहे, चालू आहे. छोटे ना,
थोडंसं बाहेर गेले की काय
येतात रे.
छोटी आहे. चल मग.
झाली घरी
हो,
मासे अडकतात कसे जाळीत?
हा तेच जरा. अरे इथून असे सुसाट जर गेले ना मासे, असे हे बघ, पाणी तर हलते ना, ते घाबरून पळतात.
हा, ओके.
जरासं अटकला ना, सुटायचा प्रयत्न केला की अजून अटकत जाणार.
हा, अजून अडकत जातात. ओके. हम्म
लवकर झालं काय?
काळोख पडल्याशिवाय नाही मासे म्हणजे.
काय हे मग तर होत ना तरी असते.
हां, इथे लोक ही जाळी खराब असत.
हम्म आवाज बघ याचा.
भरपूर
हां,
आवाज बघ येतो
हम्म
तो एक थंय लागलो तो गेलो.
ये भाई,
हो, लागला काय?
तावा बिवायचा.
नाही,
नाही, असे असेच मासे त्या दिवशी घेतलेले.
हम्म
हे काय करणार ना ते, त्याला काटा कुठे?
छोटं.
कुठे जायचं असलं तरी आम्ही तो घेतो मग.
वाटणार.
कोण्या पाहुण्याकडे जायचं तर चल तू आपण जाऊया असं. आम्हाला काय भीतीच नाही होडीमध्ये, काय भीतीच नाही ना आपल्याला.
नाही काय
का उतरायचंच नाही खाली,
वाऱ्या वादळात पण असतं.
पुढेच लावत आहे किनाऱ्याला,
ती वादळीला तर काहीतरी थांबायचं किंवा ही झाडाची पही पकडायची.
थांबून राहायचं.
संध्याकाळचे 7:30 वाजतात.
गाज गडगडी भीताव नाही, गाज गडगडी जास्त
आम्ही ऑलमोस्ट 1 ते 1.5 किलोमीटर आत आलोय
गाज गडगड का
वीज विजे कावी भितावलं.
माशांच्या शोधात. सध्या दोनच भेटलेत. <laughs>
एकदाच आपण कांडाळ मारले ना
हा.
रात्रीचं पण दिसेल ना
थोडस.
कोण कुत्रो काय
नाही.
कुत्रा आहे.
हा, बरोबर. खाता.
ते असं काय ते लागलेलं रे कुत्रंच.
कुत्रोच
ते माहिती पण तरी कोण कॉर्नरला हा की काय
तेव्हा ठुकरू ठुकरू आवाज येतो ना. होय होय होय.
तू अडवणार तर तोंड अडवणार तो. तसे आपल्या काय नाही.
वान लावलाय
मोठी टपू.
हो थंय ना त्या धर येऊ करू. थांबव काय जरा.
तरी उजेड आहे म्हणजे असं.
होय थांबा काय पण दिसत नाही का अडकणार काय
उजेड आहे कॅमेऱ्यात. काळोख झालेला आहे बऱ्यापैकी.
जिल्हे
ते असं.
पाऊस लागतो. एवढा मोठा दांडा
अशा प्रकारे इथे पाऊस सुरू झालेला आहे.
आता काय ओलच आहे, आंघोळ करून आलो तसंच.
दिसत नाही आता काय, तू पण दिसत नाही कॅमेऱ्यात, पूर्ण अंधार आहे इथे.
अजून पण काय काय ठिकाणी होतं ना.
एका जा अजगर का नाही तू मिळच कसला तुझा विष. ते माणसं नाचतं जोरात मैत घेव.
माहित नाही त्या माणसाक घेऊन नाचत.
हो.
बापरे.
त्याला पटवलं मग तुम्ही थांबा. एका झाडावर चढलो आणि असं पीळ घातलं आणि विष ओकून टाकल्या. तो सगळे पाणी सरपंडाने सगळे प्राणी धावत येले.
ते विषय झाले काय.
तसं हे झालं, मी सांगा ती आज्ञा पाळायची. कोणी विष जर माणसानं कळ कळल्यान तरच चावायचं, नाही तर का ते बेडूक आणि घनच तयार नाही. तो कळ काढून नाही नको काढून दे. मग चल जवळ होती म्हटलं.
जोड हो.
मी थोडी बघ.
होडी ना.
काठी घेऊन भरतील का रे?
नाही.
पाना पाना पडे तुझं.
ती तरी मासं चालतात घेऊ मग.
हा.
ती तरी मासं तिथं.
काय म्हणा तुझे घोळत ना ते अजून. काय तरी तुम्ही
फोन फोन.
तर रात्रीचे 9 वाजता आहेत, आम्ही अजून पण पाण्यात आहे आणि घरून फोन येतात सारखे. बघू शकता एकच मोठा मासा सापडला आम्हाला इथे.
मोठा मोठा मासा एकच आहे.
काटा याला
हा, काटे आहेत.
काटा आहे ना मध्ये.
आणि असे छोटे बरेच आहेत इथे. तर निघालो आहे परत जायला, अर्धा तास तरी लागेल आम्हाला रिटर्न जायला.
तो काऊन टाकेल ना तिकडून.
येते पिशवी घे. पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको, काल तर लागते हा पाय.
टॉर्च हे पकडा.
अरे हे पण आहे.
मोबाईल दे ना. मोबाईल पकडा एक मिनिट.
नाही पडणार
नंतर कधी आलो ते या.
काय बोलते?
कधी परत येणार आहे?
परत बघू आता,
परत पाठवणार पण नाही एवढ्या रात्री.
आता पाठवणार नाही आता.
नाही नाही, पण ते इकडे तर येणारच ना तुम्ही
हा हा इथे येणार,
त्याच्याखाली काय काय नाही.
बघू आता गणपती आलो तर, आलो तर येऊ.
गणपतीला? हां हां, या गणपतीला पाया पडायला.
हो
तिकडे कोकणामध्ये हा मोठा सण.
हो
तुम्ही दिवाळी कशी करता तसं.
बरोबर.
हो, पकडा जरा.
येत नाही आता पडणार नाही तुला.
जास्त
काल तर लागते, काल तर लागते.
आणि अशी
बांधलं ना.
चला चला आलो.
तर अशा प्रकारे 3 तासांनी मी पोचलो इथे. खूप डेंजर एक्सपिरियन्स होता ॲक्च्युली.
घेणार होता बाळा हे.
हा, जेव पडेल.
बाबा.
हॅलो. नाही नाही, उजेड आहे ना? हा? उजेड दिसतं ना?
हा, तो विषय.
हा? तुम्ही कधी येता? भेटेल. हा, असं.